दोन हजार चौदा पासून या देशातलं राजकीय वातावरण एकदम खराब झालेलं आहे. धर्माच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर लोकांना भडकून भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदा पासून सत्तेत आला. माझी जातीवरची फार साधी कल्पना आहे. मराठ्याचं रक्त काढा, आदिवासीचं रक्त काढा, मुसलमानाचं रक्त काढा, बौद्ध समाजाच्या माणसाचं रक्त काढा, सगळ्यांचं रक्त सारखं लाल आहे. हवा आपल्या सगळ्यांना एकच आहे की या समाजासाठी वेगळी, त्या समाजासाठी वेगळी अशी नाही. पाणी तेच आहे, पृथ्वी तीच आहे, पण मताच्या बेगमीसाठी माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये विभागणी करून भारतीय जनता पक्षाने हे जातीवादाचं जे विष कालवलंय, हे विष मिटवण्यासाठी या निवडणुकीमध्ये मतदारांनी जागरूक राहिलं पाहिजे असं या ठिकाणाहून बोलताना मला वाटतं. देशाची परिस्थिती फार अवघड आहे. ऐंशी टक्के लोक आजही गरिबी रेखाखाली आहेत. ऐंशी टक्के लोकांची संपत्ती आहे फक्त वीस टक्के आणि वीस टक्के लोकांची संपत्ती आहे ऐंशी टक्के. ऐंशी टक्के कष्ट करणाऱ्याची सगळ्या भारतभरातली महाराष्ट्रातली मजुरी काढली तर वीस टक्के आणि वीस टक्के लोकांचा पगार हा ऐंशी टक्के. जायदादीमध्ये असमानता आहे, कष्टामध्ये असमानता आहे. त्याचं कारण आपण कुठंतरी मतदानाला चुकायला लागलो. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पण विचारानं आपण कुठंतरी लांब आहोत. म्हणून ज्यांचा संबंध नाही अशी माणसं सत्तेत येत आहेत आणि मग ऐंशी टक्क्याच्या प्रश्नाचा आवाजच निघत नाही. मोदीजी खूप तरक्कीच्या घोषणा करतायत. मी एकच केंद्र सरकारचं उदाहरण देतो. डॉक्टर साहेबांनी दोन अगदी चांगली उदाहरणं दिली की शेतकरी एक वर्ष दिल्लीच्या बॉर्डरवर बसतात, सातशे लोक तिथं मरतात, पंतप्रधानाला पाहायला वेळ नाही. एक सव्वा वर्षापासून हिंसाचार चाललेला आहे मिझोराममध्ये, कित्येक लोक बळी जात आहेत, नग्न स्त्रियांच्या धिंडी काढल्या जात आहेत, त्याच्यावरती पंतप्रधान एक शब्द काढत नाहीत. डॉक्टर पाचपुते साहेब बोलले, प्रगतीची ही भाषा करतायत, अन्न सुरक्षा कायद्याखाली आजही ऐंशी कोटी लोकांना अन्न द्यावं लागतं, अन्न धान्य द्यावं लागतंय. काय प्रगती केली मग देशानं? देश तरक्की की ओर जा रहा है म्हणून जी भाषणं करतायत त्यांना साधा एक प्रश्न आहे, तुम्हाला ऐंशी टक्के लोकांना अन्न सुरक्षेचं कवच द्यावं लागत असेल, भाकरीची सोय करत असेल, त्या मातीची प्रगती केली. म्हणून या ऐंशी टक्के लोकांनी सावध झालं पाहिजे. दुर्दैवानं पंधरा वर्षामध्ये लोकशाही बिघडली. पैशाच्या जोरावर पैसेवाले निवडून यायलेत आणि गरिबाच्या प्रश्नाचा पूर्णपणे विसर पडायला लागला. गरिबांची फक्त भाषणामध्ये, निवडणुकीमध्ये चर्चा होते आणि पुढचे पाच वर्ष गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्याही योजना आणल्या जात नाहीत. उलट आत्ताचा जर विचार पाहिला तर सरकारी पैशानं मतदान खरेदी करण्याच्या अनेक योजना या सरकारनं या सहा महिन्यामध्ये मतदान खरेदी करायच्या योजना आहेत, मदतीच्या योजना नाही. सरकारची जबाबदारी असते चांगलं आरोग्य लोकांना दिलं पाहिजे. किती खासगी दवाखान्यामध्ये लोकांचे पैसे चालले, आज आरोग्य केंद्र आहेत, पी एच सी आहेत, पण इथल्या डॉक्टरकडून खरी सेवा मिळते का हे आमदाराला पाहायला वेळ नाही, खासदाराला नाही. तिथला डॉक्टर किती वेळ राहतो, किती पेशंट तिथं तपासले जातात हे पाहायला वेळ नाही. बिल्डिंग बांधून काय करणार? पिण्याचं पाणी, जलजीवन मिशन मध्ये गावगाव सगळ्या योजना झाल्यात, पण योजनाचं खरंच स्वच्छ पाणी आपल्यापर्यंत पोहोचलंय का? शिक्षण जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणावर साडेतीन टक्के फक्त खर्च होतो या देशामध्ये. लोकसंख्येच्या मानानं चौदा टक्के खर्च हा शिक्षणावर व्हायला पाहिजे, पण तो होत नाही. म्हणून सर्व आघाड्यावरती हे सरकार अपयशी, फक्त जाहिराती आणि बेईमानीची तर हद्दच नाही. एका पक्षाकडून निवडून आणले, लहान शेंबड्या मुलाला विचारलं शिवसेना कोणाची, तर बाळासाहेब ठाकरेंना स्थापन केली. महाराष्ट्रातला, भारतातला लहान मुलगा सांगू शकतो, पण न्यायालयालाही ते मान्य नाही, इलेक्शन कमीला कमिशनलाही मान्य नाही की शिंदेची सेना आहे म्हणे खरी आणि खोटी सेना उद्धव ठाकरेची. शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केली ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे, तर ती म्हणे अजित पवारची खरी राष्ट्रवादी आणि शरद पवार नकली राष्ट्रवादी. इतक्या सगळ्या घटनात्मक संस्था सुद्धा चुकीच्या पद्धतीने वागतायत. अशा वेळी आपण गरीब माणसानं जागं झालं पाहिजे आपल्या अधिकारासाठी. उद्या लोक वीस कोटी, पंचवीस कोटी, पन्नास कोटी काढू करून आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, पण पुढचे पाच वर्ष ते फक्त पचास ठोकेन एकदम ओकेची भाषा करतात. हे माणसं तुमचे प्रश्न सोडवू शकणार नाही. मी थांबलो होतो.
मी या गढूळ राजकारणामुळेच थांबलो होतो आणि नवा कार्यकर्ता एक पुढे केला या अपेक्षेने की तो मतदारसंघासाठी चांगलं काम करेल. पण गेल्या सहा महिन्यातल्या तक्रारी ऐकल्यानंतर तो परीक्षेला उतरला नाही. मतदारसंघाचा विकास झाला का त्यांचा स्वतःचा विकास झाला याच्या बाबतीत अनेक लोक बोलतायत, यातून ते आमच्या परीक्षेला उतरले नाहीत. लोकांनी आग्रह केला, त्याप्रमाणे मी उमेदवारी घेतो असं सांगितलं आणि आज पुन्हा ऐंशी टक्केसाठी लढणारा कार्यकर्ता आहे. मी आजही शेतकरी आहे. मी मंत्री राहिलो, दिल्लीपर्यंत काम केलो, आंतरराष्ट्रीय काम केलं, पण मी आजही वसमतला असल्यावर सकाळी दोन तास शेतकरी आहे आणि नंतर तुमचा प्रतिनिधी आहे. आता काही काहीचा आरोप येतो की मी भेटत नाही, पण मी सोळा तास लोकांचं काम करतो. मतदारसंघाच्या विकासाची असो कल्पना, कारखान्याच्या विकासाची असो, नव्या विकासाची असो, नव्या योजना आणण्याचा मी कायम विचार करतो. आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये मागासलेला जिल्हा आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, उद्योगाच्या बाबतीत मागासलेला आहे, आरोग्याच्या बाबतीत मागासलेला आहे. या जिल्ह्याचे प्रश्न वेगळे आहेत. मी डॉक्टर टारफे साहेब, आम्ही जेव्हा विधान भवनात होतो आम्ही या प्रश्नावर बोलत होतो. अत्यंत सज्जन आणि चांगले माणूस, मला खूप वाईट वाटलं मागच्या निवडणुकीत त्यांना अपयश पत्करावं लागलं. पण यावेळी मी सांगतो, आपण सगळे जरी डॉक्टर आपल्या मदतीला माझ्या आले, पण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतो की उद्या डॉक्टर साहेबाला जर उमेदवारी मिळाली तर आमच्यावर दोन मतदारसंघाची आपल्यावर जबाबदारी राहणार आहे, वसमत विधानसभा आणि कळमनुरी विधानसभा. दोन मतदारसंघाची जबाबदारी सांभाळू आणि एका चांगल्या माणसाला जे नाउमेद व्हावं लागलं मागच्या वेळी, पुन्हा उद्याच्या निवडणुकीत आपण त्यांच्यासाठी काम करू. आज कुटे साहेबांनी काही प्रश्न सांगितले, मला जवळजवळ सगळ्या प्रश्नांची कल्पना आहे. जमिनीचे पट्टे असतील, मी तुमच्या सोबत आहे. सरकारनं कायदा केलाय की वनपट्टे मिळालेच पाहिजे, मी त्या प्रश्नांच्या बाबतीत तुमच्या सोबत राहील. दोन हजार सोळा मध्ये बीजेपी सरकारनं आठ हजार आदिवासी बोगस म्हणून एस I T स्थापन केली. दोन हजार सोळा मध्ये एकही माणूस अजून नोकरीतून खोट्या प्रमाणपत्रवाला निघाला नाही. मी डॉक्टर त्या प्रश्नासाठी पुन्हा भांडू आणि खऱ्या आदिवासीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. शिक्षणाच्या बाबतीत असो, कार्यालय असो, आपलं कार्यालय कुणाला सोयीचं नाही. आदिवासीचे प्रश्न मांडायचे उगी माणसं कामधंदा सोडून जाऊ शकत नाही. कार्यालयाचे प्रश्न असो, आम्ही डॉक्टर निश्चित या सगळ्या प्रश्नामध्ये लक्ष घालू. मी तुम्हाला माहीत असलेला कार्यकर्ता आहे, मी पोटभऱ्या कार्यकर्ता नाही, मला जीवनाचा अर्थ कळालेला आहे.
माणसाला जीवनात काहीच लागत नाही आणि नंतर लागते तीही सार्वजनिक ग्रामपंचायतची असो, नगरपालिकेची असो, तीन बाय तीनची जमीन लागते. जीवनामध्ये घर चालण्यापुरतं असलं, मुलाबाळाचं शिक्षण लग्न कार्यापुरतं असलं तर पुष्कळ आहे, तेवढ्यात मी समाधानी आहे. तुम्ही याच्या अगोदरही खूप प्रेम दिलंय, पण यावेळी आदिवासी समाजाला मुद्दाम विनंती करतो की आपण जागा झालं पाहिजे. आता निवडणुकीमध्ये काही लोक आमिष दाखवतात, गावात रस्ता देतो म्हणतात, बिलकुल करून घ्या. ते काय ज्वारी विकून कापूस विकून करून देणार तुम्ही, ते काही घामाचा पैसा नाही. चांगल्या माणसाला फसवू नये, बदमाशाला फसवाय हरकत नाही. रस्ता करून देतो म्हणला, सगळं गाव सगळं गाव तुझ्या मागे म्हणायचं, पूर्ण गाव राहते, करून द्या, रस्ता करून द्या, काय कामं विकास कामं करत असतील करू द्या, पण मतदानाच्या वेळी या जातीयवादी पक्षाला दूर ठेवा. आपला विचार नाही. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा यांचा हा विचार नाही. काय जायदादी होत्या या माणसाच्या, पण प्रत्येक जण भाषणात नावं घेतो. काय हजार एकर हजार एकर जमिनी होत्या म्हणून नाव घेतो. यांनी समाजासाठी कार्य केलं आणि त्या विचारावरती आम्ही हे सगळे कार्यकर्ते चालतो. आम्हालाही फार अपेक्षा नाही, तुमचं कल्याण झालं तर आम्हाला मनापासून आनंद होतो. सुख विकत घेता येत नाही, आनंद विकत घेता येत नाही. आनंद तेव्हाच होतो की आपलं जीवन दुसऱ्याच्या काही कामी आलं, सार्थक झालं तरच तो आनंद असतो. त्या आनंदी स्वभावाचे आम्ही कार्यकर्ते. फार लांबलचक बोलत नाही. डॉक्टर साहेब आपणाला ऐकायचंय. खरं म्हणजे पाचपुते साहेबांनी खूप उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. मी पाचपुते साहेबांचा, डॉक्टर साहेबांचा आभारी आहे की आजचा मेळावा खरं म्हणजे या दोघांमुळेच झाला, त्यांच्यामुळे झाला. डॉक्टर साहेबांनी मला सूचना केली की आता जरा वेळ आहे, एखाद दिवशी पन्नास शंभर दोनशे कार्यकर्ते बोलून आपण बोलू. मी डॉक्टर साहेबांच्या सूचनेप्रमाणे आपला हा कार्यक्रम घेतलाय. मी डॉक्टर साहेबांचा मनापासून आभारी आहे आणि अपेक्षा करतो की डॉक्टर साहेब पुढच्या वेळी आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आम्ही सुद्धा आम्हाला कळमनुरीत येऊन तुम्हाला मदत करण्याची संधी मिळावी. मिळेल ना सज्जन माणसं. राजकारणामध्ये सगळी बदमाशाची फौज झाली, विकाऊची फौज झालेली, करप्ट लोकांची फौज झाली. ते काय तुमचं कल्याण करणार आहे? अशा माणसांच्या पाठीमागं राहा एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करो. घरचंही करा आणि कळमनुरीचं करा एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय.